नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. गुंडा, लिंडा, कौठा, काटकळंबा यासह शेकडो गावांमध्ये पाणी घुसले असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या परिस्थितीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दूरध्वनीद्वारे आढावा घेतला. सरकारने नागरिकांना धीर देत आश्वासन दिलं. महायुती सरकार तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे.
अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेच. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन हलवा. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.